देशात महिलांची सुरक्षितता मोठ्या प्रमाणात धोक्यात आली आहे. शाळकरी मुलींना आणि महिलांना रस्त्यावर चालणं देखील मुश्किल होऊन बसलंय. या पार्श्वभूमीवर हातकणंगले हुपरी शहरातील शाळा, कॉलेज, महाविद्यालयं, बस स्थानक, रहदारीच्या महत्त्वाच्या ठिकाणी कायमस्वरूपी पोलीस बंदोबस्त तैनात करावा, या मागणीचं निवेदन हुपरी शहर वंचित आघाडीच्या वतीनं हुपरीचे पोलीस निरीक्षक NI Chaukhande यांना देण्यात आलं. देशात आणि महाराष्ट्रात महिलांच्या सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. कोलकाता, बदलापूर, ठाणे, पुणे, अकोल्यातील शिक्षकांनी अल्पवयीन मुलींवर केलेल्या अत्याचाराच्या घटना उघडकीस येत आहेत. हुपरी शहरात परिसरातील 10 गावातील अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी शाळा, कॉलेज, महाविद्यालयात शिक्षणासाठी येत असल्यानं हुपरीतील नवीन बसस्थानक आणि परिसरात गर्दी दिसून येते. त्यातून अनुचित प्रकार घडण्याची शक्यता आहे. त्यामुळं शहरातील बसस्थानक आणि महत्त्वाच्या ठिकाणी कायमस्वरूपी पोलीस बंदोबस्त तैनात करावा, अशी मागणी वंचित बहुजन आघाडीनं केली आहे. मागणीचं निवेदन पोलीस निरीक्षक NI Chaukhande यांना देण्यात आलं. शहर आणि परिसरातील महत्त्वाच्या ठिकाणी पोलीस तैनात केले जातील, तसंच रोड रोमियोंसाठी स्वतंत्र पथक नेमून ठोकून काढण्याचं आश्वासन चौखंडे यांनी दिलं. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष पांडुरंग मानकापुरे, उपाध्यक्ष अक्षय फुले, महिला शहराध्यक्षा महादेवी मिठारे, स्वाती माने, भीमराव संघमित्रा, संदीप कांबळे, अमर कांबळे उपस्थित होते.